सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय पांडुरंग (आण्णा) बचुटे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त ह.भ.प. सागर महाराज बोराटे यांचे कीर्तन सोहळा संपन्न. वरकुटे येथील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील क्रियाशील व्यक्तिमत्व कैलासवासी पांडुरंग (आण्णा) नारायण बचुटे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आज वरकुटे येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. स्वर्गीय आण्णा बचुटे यांनी आपल्या कार्यातून परिसरात एक वेगळी ओळख निर्माण केली होती. त्यांच्या स्मृतींना वंदन करण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी ह.भ.प. सागर महाराज बोराटे यांचे सुश्राव्य कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास परिसरातील सर्व स्नेहीजन, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित होते.
जीव त्यांच्यावर असणारे पांडुरंग (आण्णा) बचुटे, लोकनेते विकासरत्न पांडुरंग (आण्णा) बचुटे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी आला. त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर माझा वाघ असा होता की याच्यामध्ये बसलेला किंवा दहा जिल्ह्यामध्ये जरी तुम्ही कोणी विचारलं नाव सांगून तर असा होता की अण्णा, अहो अण्णा लय भारी माणूस होता हो, अण्णा लय भारी माणूस होता हो. भले आम्हाला तोडून बोलतील पण ह्यांना कधीच नाही बोलणार. प्रत्येकाच्या मनातलं प्रत्येकाचं मन जपणारा, लहान मुलं असो, मोठा असो, तरुण असो, वयस्कर असो, त्या माणसाचं मन जपणारा हा विकास रत्न पांडुरंग अण्णा. त्यांच्यासाठी मी काय सांगू. माझे आई बाप इथं बसले तो, पण त्या आई बापाच्या पलीकडे त्या व्यक्तीने माझ्यासाठी जे केलं आहे ते मी कधी स्वप्नातही विचार केला नाही. आणि या जनतेसाठी जे केलंय ते मी आणि माझी पोरं त्या त्यांचं नाव कधीच धुळीला मिळवणार नाही. असं नाव ही वाघीण कमवून दाखवेन आणि समाजामध्ये न्या त्यांचं नाव करून दाखवेन. आणि गोरगरिबांचं ज्या अडी अडचणी असतील प्रत्येक कुठल्या तालुक्यात असू दे, जिल्ह्यात असू दे, त्यांचं नाव जिथं असेल, जिथं अडचण येईल तिथं ही अर्चनाताई पांडुरंग बचुटे. पण मला अर्चना न म्हणता पांडुरंग बचुटेंची बायको म्हणलं तर खूप अभिमान वाटेल, कारण तो व्यक्ती असाच होता की प्रत्येकाच्या तोंडात नाव निघावं. माझ्या दोन शिक्षक संस्था आहेत, पण त्याचा जो स्टाफ, माझा भाऊ भले चाला येत नसेल, पण त्या लोकांनी अशी भूमिका बजावली की ती मला कधीच भावाची उणीव जाणवू दिली नाही. महाराज बोलता बोलता एक शब्द बोलून गेले की ज्याचं जळतं त्यालाच कळतं, पण ह्या हृदयातून प्रत्येक रात्रीला किंवा दिवसाला झोपेतून उठल्या उठल्या ह्या डोळ्यातनं एवढं पाणी गळत असेल, ते गाळताना चोवीस वर्षात ही अर्चनाताई कधी दवाखान्यात नव्हती. ज्या दिवशी संस्थेमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करायचं होतं त्यावेळेस खरे साहेब आलेले, सगळं जनता होती, पण माझा वाघ स्टेजवर नव्हता हो. त्यावेळेस माझ्या जीवाला काय वाटलं असेल त्यावेळेस मी प्रथम पहिल्यांदा दहा दिवस आयुष्यामध्ये होती. माझी लेकरं, माझ्या लेकरांना त्या बापाने असा असे संस्कार दिले असतील की ही बोलताना मन हिथं भरून येतं, पण कसं आणि कुठल्या शब्दात सांगू, पण मला जरी घैवरून आलं तरी मला त्यांच्या नावासाठी ठामपणे उभं राहून त्यांची एक वाघीण म्हणून त्यांचं नाव जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत हे चक्र चालतंय, तोपर्यंत सम जनतेचं तोपर्यंत त्यांचं नाव बुजणार नाही असं पुढच्या वर्षीच्या पुण्यतिथीला मी करून दाखवेल आणि हा समाज म्हणेल की हिनं करून दाखवलं. आज सापाचं उदाहरण ह्यांनी दिलं महाराजांनी. माझ्या रोज घरावरनं मोठे मोठे साप नमतात, प्रत्येक गावातला माणूस म्हणतो की पत्र्यात मॅडम राहू नका हो जावा. अहो इथं काय म्हणून येऊन राहू, काचेचं घर आहे, पण माझा वाघ नाही होय, काळीज लई जळतं, पण समाजाचं कर्तव्य आणि माझ्या दोन पोरांसाठी करत असताना खंबीरपणे मला उभा राहावं लागणार आहे. त्यावेळेस मला ह्या समाजाची साथ खंबीरपणे पाहिजे आणि ती एक तुमची बहीण म्हणून, कुणाची तरी मुलगी म्हणून पाहिजे. ज्यावेळेस माझा वाघ ह्या समाजामध्ये जायचा, हजारो नेते यायचे, प्रत्येक जण म्हणायचा, पुकारायचा की सत्कारासाठी. कधीच माझा वाघ स्टेजवर गेला नसेल हो, कधीच माझा वाघ स्टेजवर गेला नसेल पुढं, प्रत्येकाला मान दिला असेल, असा माझा वाघ होता. काय सांगू त्यांच्याविषयी, कोणती गोष्ट सांगू. माझ्या चोवीस वर्षात माझ्या पायाला माती लागली नाही हो, पण आज एक वर्ष झालं ह्या पाय काळे एवढे झाले, त्या माणसानं कधी माझ्या पायाला मातीच लागू दिली नाही. माती जे स्वप्न माझं आई वडिलांनी पूर्ण केलं नाही ते माझ्या वाघाने केलं. सांगायचा उद्देश की माझ्या आई वडिलांना वाईट वाटेल, मी आजही अजून शिक्षण घेते, अजून शिक्षण घेते कुणाच्या जीवावर, तर माझ्या वाघाच्या जीवावरती. आणि मला माझ्या लेकरानं नेलं नसेल, पण त्या वाघानं लेकराला कावून प्रत्येकाला हे करून मला परीक्षेला घालवलं असेल. पुण्यावरून आणल्या आणल्या सहा महिन्याच्या अगोदरच माझी एम पी एस सी post निघाली, पण माझा वाघ सोडून गेले असते तर जगानं मला नावं ठेवली असती, आणि आता गेले असते तर हा समाज म्हणला, समाज एका बाजूनी बोलत नाही, दहा बाजूनी बोलतो, समाज असा आहे म्हणून ज्याचं जळतं त्यालाच कळतं. म्हणून माझ्या वाघाबद्दल मी सांगेल एवढं खूप काही आहे हो, खूप काही आहे, पण खूप ह्या काळजावरती दगड ठेवून एवढे शब्दात कसे बोलू हे मलाही नाही सुचत आहे. माझ्या वाघाने एक कमवलं भले, माझ्या दृष्टीने संपत्ती सगळी कमवली त्यांनी, मला कुणाच्या पुढं आजपर्यंत झुकू दिले नाही आणि मीही झुकले नाही. आणि पण आता ज्यांच्या मर्जीनं आहे तिथं दहा वेळा झुकेल, पण माझ्या वाघानं कुठं झुकायला शिकवलं नाही. त्यांनी कमवलेला एकमेव संपत्ती म्हणजे तो आहे समाज आणि तुम्ही.
माझ्यासाठी पैसा महत्वाचा नाही हो. पैसा आणि सोनं आज माझ्या जीवाला फास आहे, पण माझा वाघ नाही. जोपर्यंत माझी लेकरं आहेत, लेकरांचं कर्तृत्व मी पार पाडेन, त्यावेळेस मी ह्या सगळ्या ह्याच्यातून मुक्त होईल आणि पटकन वर जाऊन माझ्या वाघाची भेट घेईन. पण त्यांचं नाव आणि तुम्ही त्यांनी जो कमावलेला समाज आहे ना, तो टिकवण्यासाठी मी हातोनात प्रयत्न करीन. धन्यवाद.